नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. काय चाललंय मग तुमचं? काय नाही चाललंय आमचं आवरायचं. हे आहे आमचं घर. मग मस्त मजेत ना तुम्ही सगळे? बघू शकता हे आमचं घर इथलं, म्हणजे सासर. बघू शकताय सगळं तुम्ही. तर आता मला भांडे ते नाही आवरायचे, किचन वाटा आवरायचे, पाणी ठेवलेलं आहे आता, मला आवरावं पटापट. आणि हे आमचं आहे बाळ, म्हणजे जाऊबाईचं बाळ, ते झोपलेलं. भेटू थोड्याच वेळात. आता हे आमच्या आरू अभ्यास करते इकडं. किती सांगते हिला अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास करत नाही हे पोरगी. हे पोरग झोपत नाही. हे आहे आमच्या जाऊबाईचा मुलगा, झोपत नाही, काहीच नाही. ह्याला हलवून हलवून असं झोपी घालावं लागल. हे आहे आमचं बाहेरलं. तर आता मी करणार आहे आंघोळ. आंघोळ केल्यानंतर मग कपडे धुवायचं, मग स्वयंपाक करायचं, मग जेवण करायचं, मग झालं, मग परत बसायचं. मग आमचं मल्हार उठणार, क्यूटसा पिल्लू. बघू शकताय आमच्या क्यूटसा पिल्ल्याला, ते कसं झोपलेलं आहे हे बघू शकताय तुम्ही. कसलं भारी झोपलंय, काय स्माइल देते हळूच. आयो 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 आयो. चला आवरावं काम आता. जाऊबाई आहेत आता, त्यांनी काम तिकडं करत होते बाहेर, बाथरूम हे सगळं धुवत होते. म्हणजे आपण पण करून घ्यावं थोडं थोडं काम, दोघी केलं तर होईल पटापटा काम. ह्यांनी गेलेले आहे तिकडं, येणार आहे दहा किंवा बारा तारखेला, म्हणजे पुण्याला. मी आहे इकडं, येतील तिने आता. तर मित्रांनो बघू शकताय आमच्या आरू किती छान दिसते आज. तयार झाली, ड्रेस घातली मस्तपैकी. आणि आम्ही जाणार आहे आज आमच्या ननंदबाईच्या घरी. तर मग मला पण आवरायचं आहे, अजून केस विचरायचं आहे, मग थोडंसं फ्रेश होईल मी पण.
मग आम्ही जाणार आहे आमच्या नणंदबाईच्या घरी. मग तिथं काय मी दाखवू शकत नाही, कारण घाबरते पण आणि त्यांना पण कोणाला चांगलं नाही वाटत की असं व्हिडिओ करायचं वगैरे, म्हणून आपण काही एवढे व्हिडिओ घेत नाही. मग आपलं घरी पण मी असं कोणाला घेत नाही, फक्त आपलं आपलं आपल्यामध्ये दाखवत राहते. बघत राहा असं. व्हिडिओला like, share, subscribe, bell icon click करायला अजिबात विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra. बाय करू.
बाय.
बाय.